सुप्रभात मित्रांनो, चला तर आज आपण अशा नवे अनोख्या दुनियेमध्ये निघालेलो आहे, ते म्हणजे कर्नाटकमधील बेळगाव या ठिकाणी. आणि हे बघू शकता, बेळगाव या ठिका बेळगावला जायच्या आधी हे कर्नाटकातील हे बॅकवॉटर आहे. आणि या ठिकाणचं हे जे सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आज आपण आपल्या गाडीतूनच पाहत आहोत. हे बेळगाव हाय हायवे आहे. ह्या हायवे लगतच हे धरण धरण आहे. चला तर आपण फायनली बेळगावमध्ये आलेलो आहोत. बेळगाव कसं आहे बघू शकता. बेळगावची संस्कृती काय आहे, खाद्यसंस्कृती काय आहे, इथं कशा पद्धतीने विकास झालेला आहे हे आपण पाहत आहोत. खूप सारे नवनवीन ब्रँड आम्हाला पाहायला मिळाले. बेळगा बेळगाव हे खूप चांगलं औद्योगिक केंद्र आहे आणि शैक्षणिक दृष्टिकोनातनं विचार केला तर खूप चांगली चांगली कॉलेजेस या ठिकाणी आहे. इथं नॅचरल गोष्टींचा खूप चांगल्या पद्धतीने वापर केला जातो. इथं बघू शकता मातीच्या भांड्यांपासून केलेल्या वस्तू कशा आहेत आणि यातच याच्यातच हे शिजवलं जातं अन्न. त्यामुळे खूप चांग ह्या गोष्टींना खूप महत्त्व आहे, नॅचरल गोष्टींना. तर आता आपण जेवणाचा आनंद घेणार आहोत. ऑथेंटिक अशी या ठिकाणी पारंपरिक पदार्थ हे आपण अन्नपूर्णेश्वरी या हॉटेलमध्ये आपण निघालेलो आहोत. बघू शकता इथं जवार रोटी थाली ही खूप फेमस बेळगावची थाळी आहे. आणि या ठिकाणी खूप सुंदर अशा पद्धतीने सांगडा मिरची, या येथील शेंगदाण्याची पुरणपोळी ही खूप फेमस आहे या ठिकाणी. आणि इथे बेळगावमध्ये शेंगदाण्याच्या पोळीला आणि पुरणपोळीला खूप मोठं महत्त्व आहे आणि तीच ट्राय करण्यासाठी आपण या हॉटेलमध्ये, अन्नपूर्णेश्वरी हॉटेलमध्ये आलेलो आहोत. आणि ही जी डिश आहे ही खूप ऑथेंटिक अशी डिश आहे. आणि इथलं ॲम्बियन्स तुम्ही बघू शकता, खूप छान असा ॲम्बियन्स आहे. अशा या ॲम्बियन्समध्ये आम्ही आता इथे येऊन बसलेलो आहोत. बघू शकता केळीच्या पानावर पुरणपोळीचं जे वाढणं आहे खूप सुंदर पद्धतीने, खूप नॅचरल पद्धतीने हे पाहावयास मिळतं. बघू शकता खूप गरम गरम अशा भाज्या हे हॉटेलचे मालक स्वतः आम्हाला सर्व करत आहेत. चार पाच प्रकारच्या भाज्या आहेत. त्याची टेस्ट खरंच एवढी टिपिकल टेस्ट मी खूप दिवसाने ट्राय केली. आणि पुरणपोळी बघू शकता, पिवळी धमक अशी पुरणपोळी आणि त्याच्यावर असं साजूक तूप, भरभरून तूप घात घालतात. आणि या ठिकाणी कर्नाटक म्हणावं असो किंवा बेंगलोर या ठिकाणी किंवा बेळगाव या ठिकाणी गोड खूप खातात लोक. त्या भागाची वेगळी खासियत आहे. आणि चिंचेचं प्रमाण खूप जास्त असतं जेवणामध्ये, त्यामुळं आंबट, गोड, तिखट सगळ्या प्रकारच्या चवी आम्हाला चाखायला या ठिकाणी मिळाल्या.
आणि या ठिकाणी प्रसिद्ध म्हणजे यांचा एक खरडा आहे, लाल कलरची मिरचू असतो, खूप वेगळा असा मिरचू आम्हाला खायला मिळाला. वेगळ्या प्रकारचं लोणचं आहे हे. आणि कारळाची चटणी तर प्रसिद्धच आहे या ठिकाणची. अख्खे कारळे आहेत अख्खे, तुम्ही बघा शकता. आम्ही आता हा स्नेहभोजनाचा लाभ या ठिकाणी घेत आहोत. चला तर आपण बघूया सिटी कशा पद्धतीने रंगलेली आहे. आता क्रिसमसचा सीझन आहे, सर्व ट्युरिस्ट लोक वेगवेगळ्या भागामध्ये फिरण्यास जातात आणि आम्ही पण निघालेलो आहे बेळगावची सैर करण्यासाठी आणि वेगवेगळे नवनवीन ऑथेंटिक टेस्ट चाखण्यासाठी. आणि आपण आता इथे बघू शकता, इथं खूप वेगळ्या प्रकारची निसर्गरम्य अशी झाडी आहे. आणि इथे सिटीमध्ये हे अरण एक तळं आहे. या तळ्याला खूप सुशोभीकरण करून इथे कशा पद्धतीने सिनियर सिटीजन लोकांना सिटिंग अरेंजमेंट करून दिलेली आहे बघू शकता. ही जत्रा आहे, बालजत्रा, आणि बालजत्रेचं कशा पद्धतीने आयोजन. चला तर आता आपण निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी. हे बघू शकता, हे कर्नाटक राज्य या ठिकाणी असलेलं विधान भवन आहे. हे पाहत असताना असं वाटत होतं की जणू काही ह्या राज्यातील एखाद्या राजाचं वास्तव्य या ठिकाणी आहे का काय, असं हे या ठिकाणी दिसत आहेत. पण याची रचना बघितली ना, खरंच खूप सुंदर, खूप मोठा एरिया या ठिकाणी कॅबेज करून या ठिकाणी हे विधानभवन बांधण्यात आलेलं आहे. आणि खूप भारी वाटलं विधानभवनाचा हा परिसर बघून. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ यात येथील राज्य कशा पद्धतीने चालतं या ठिकाणी असणाऱ्या वे नवनवीन योजना आम्ही येथील लोकांकडून जाणून घेतल्या. शेती क्षेत्राविषयी असू दे, दु दुग्ध उत्पादनाविषयी असू दे किंवा इत येथील असणाऱ्या बाजारपेठा, व्यापार या ठिकाणी कशा पद्धतीने चालल्या जातात याचा आढावा आम्ही थोडासा घेतला. आणि बघू शकता हे मुळा आहे. हा मुळा खूप सुंदर पद्धतीने स्वच्छ करून त्याच्या पेंड्या बांधून ह्या गोवा राज्यासाठी कशा पाठवल्या जातात याचा आम्ही इथं अभ्यास केला आणि थोडे या शेतकऱ्यांशी चर्चा केली. खूप चांगली लोकं आहेत, खूप प्रेमळ लोकं आहेत या कर्नाटक राज्यामधील बेळगाव या ठिकाणी. आम्ही याचा आढावा घेऊन आम्ही खूप मजा केलेली आहे, शेतीचा अनुभव घेतलेला आहे. इथल्या शेतकऱ्यांनी आम्हाला भुईमुगाच्या शेंगा खायला दिल्या, मुळे घेऊन जावा घरी असं म्हणून सांगितलं. पण आम्ही इथं त्यांच्याशी खूप आनंदाने गप्पा मारून आम्ही येथील रानमेवा खाण्याचा प्रयत्न केला आहे. रानमेवा खूप छान बोरं होती इथं, खूप चविष्ट अशी बोरं आम्ही इथं खाल्लेली आहेत. आणि मनमुराद कर्नाटकाचा आनंद घेऊन आम्ही पुढील प्रवासासाठी निघालेलो आहोत. आणि खरंच हे राज्य खूप छान पद्धतीने वसवलेलं आहे आणि या राज्याची संस्कृती म्हणा, या राज्यामध्ये असणारी माणुसकी खूप वेगळ्या पद्धतीने आम्हाला पाहावयास मिळाली आणि खूप छान वाटलं. आणि आम्ही सर्वांनी इथे फोटो काढून आम्ही पुढील प्रवासाला सुरुवात करत आहोत. तर हा मी हा लॉग इथे संपवत आहे. Good bye.